नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोदवड तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणात खड्डेमय अवस्था. बोदवड तालुक्यातील अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून करण्याचा सपाटा सुरू असता मात्र नवीन रस्ते विकास कामे फक्त शोपीस आहे का, असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. यापैकी कोल्हाडी गावाच्या रस्त्याने जाणे येणे करणारे गावे शिरसाळे, देवधावा मार्ग, मलकापूर असे थेट संबंध येणारे मार्ग असून वंचित बहुजन आघाडीचा बोदवड तालुका अध्यक्ष सुपडाभाऊ निकम त्यांच्या समवेत कोल्हाडी गावचे सरपंच व नागसेन सुरळकर व कार्यकर्ते यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच माननीय लोकप्रतिनिधी यांचा रोष व्यक्त करत रस्त्याच्या कामांची दुरुस्ती करण्यात यावी असा प्रश्न उपस्थित सिल्लोड एक्सप्रेस वृत्तपत्राच्या माध्यमातून केला आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
बोदवड तालुक्यामध्ये नाळगाव कोल्हाडी रस्ता, ज्या रस्त्याची बिक्कट परिस्थिती झालेली आहे, कोल्हाडीचे नागरिक आणि आपले वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया रस्त्याच्या बाबतीमध्ये, कारण लोकांना तारेवरची कसरत घेऊन या रस्त्याने एकदम प्रवास करावा लागतो आहे. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
कोल्हाडी नाडगाव रस्ता, ह्या रस्त्याने आम्हाला रोज बोदवड तालुक्याच्या ठिकाणी जावं लागते, तहसीलमध्ये जावं लागते आणि हा निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे. खड्डे मोठमोठाले पडलेले आहे आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की कोल्हाडी बोदवड रस्ता हा या कोल्हाडी गावामधून आतापर्यंत जिल्हा परिषद सदस्य झालेले आहे, पंचायत समिती सदस्य झालेले आहे आणि वारंवार त्यांच्याकडे आम्ही कोल्हाडी बोदवड रस्ता दुरुस्तीसाठी बऱ्याचशा वेळा त्यांच्याशी चर्चा केल्या की आपल्या कोल्हाडी बोदवड रस्त्याच्या संदर्भात तुम्ही वरिष्ठांकडे, जिल्हा पंचायत समिती, पंचायत समिती, जिल्हा कार्यालयाकडे, P&Cकडे कुठल्याही प्रकारचे बोलणं करून ह्या रस्त्याची दुरुस्ती करावी. पण जिल्हा परिषद माजी सदस्य, पंचायत समिती सभापती, माजी पंचायत समिती माजी सदस्य हे बोदवड कोल्हाडी रस्त्याकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या विकासाकडे आणि पोटभरणीकडे लक्ष देते असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे.
परंतु आम्ही वारंवार त्यांच्याकडे चर्चा करत असतानाही हा रस्ता दुरुस्त होईन असं आम्हाला काही वाटत नाही. पण सदर्व आज आम्ही वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून जिल्हा कार्यालय यांच्याकडे एक पत्र सादर करणार आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्ती व्हावा, न झाल्यास वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकारी यांच्या सहकार्याने बोदवड येथे मोठं आंदोलन छेडण्यात येईल.
आपले नाळगावचे नागरिक पण आलेले आहे, वंचितचे कार्यकर्ते, त्यांच्याकडून तुम्ही जाणून घेऊया.
आपला हा बोदवड कोल्हाडी रस्ता जो आहे, या रस्त्यात म्हणजे 3 ते 4 वर्षे होऊन गेले, यात कुठल्याही प्रकारचं जे ठेकेदार होते त्यांनी काम एकदम चांगल्या प्रकारे केलेलं नाही, निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे फार मोठे मोठे खड्डे पडलेले आहे आणि कोणतेही काम करत असताना ठेकेदारांना त्याची देखभाल आणि दुरुस्ती पण करावं लागते. ते देखभाल दुरुस्तीचं सुद्धा यावरती कुठल्याही प्रकारचं कामगिरी करण्यात आलेली नाही. रातच्या वेळेस एखादी प्रवासी किंवा गावातला व्यक्ती जर कोणी मोटरसायकल घेऊन आला तर समोरून येणाऱ्या लाईटामुळे जे रस्त्यात पडलेले गड्डे आहे ते सुद्धा दिसत नाही. त्याच्यामुळे फार मोठे अपघात होण्याची शक्यता आहे आणि काही झालेले पण आहे. तर हा प्रसंग स्वतः आमच्यावर सुद्धा जाणवलेला आहे आणि याची मागणी आम्ही संबंधित BNC यांच्याकडे वारंवार मागणी करून सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि माजी सदस्य, जीप सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांचे ह्या ठेके हे काम करत असताना यांची हिच्यात भागीदारी होती. हे असे आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे तालुका कार्यकारिणी व कोल्हाडी आणि बोदवड गावातील नागरिक हे सर्व आणि आपले कोल्हाडी गावचे सरपंच सुद्धा इथे हजर आहेत. आज रोजी नागरिकांच्या समस्या मांडण्यासाठी हा जो कोल्हाडी आणि नाळगाव रस्ता आहे, या नाळगाव रस्त्यावरती फार मोठ्या प्रमाणात गड्डे पडलेले आहे आणि या गड्ड्यामुळे नागरिकांना त्रास होतो आहे आणि रातच्या वेळेस अपघात होत आहे आणि दिवसाच्या वेळे पण अपघात होत आहे. कारण गड्डा कुठे चुकवा आणि कोणता गड्डा कुठे चुकवा या गोष्टीचा तर्क लावणं फार मोठा कसरतीचं काम आहे. आणि या काम करत असताना संबंधित ठेकेदार हे फार मोठ्या प्रमाणात निष्कृत दर्जाचे काम करून भ्रष्टाचार केलेला आहे आणि या कामावरती देखभाल दुरुस्तीची प्रस्ताव काम करण्याची तरतूद असून सुद्धा देखभाल दुरुस्ती सुद्धा करण्यात आलेली नाही. याच्यामध्ये जे माजी आजी सदस्य आहेत यांचं फार मोठं भागीदारीचं काम दिसते ठेकेदारांच्या याच्यामध्ये. कारण सध्या काम करत असताना ठेकेदार कोणी नाव विचारलं तर समज माजी सदस्यांचे यांचे नाव, जिप सदस्यांचे नाव सांगत होते. तर त्यामुळे या कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात माजी सदस्य यांनी भ्रष्टाचार करून पैसा हडप केलेला आहे आणि निष्कृष्ट दर्जाचं काम केलं आहे. पण याचे जे काम केल्याचा जो त्रस्त होऊन नागरिकांना या भोगावा लागतो, याच्याकडे कोणी दुर्लक्ष करत आहे. याच्यासाठी आम्ही सर्व तालुक्यातील वंचित बहुजन आघाडी आणि कोल्हाडी गावचे सरपंच आणि येथील स्थानिक नागरिक यांच्या मिळून आम्ही फार मोठं आंदोलन बोदवड तालुक्यात छेडणार आहे आणि त्याच्यासाठी ब्याऐंशींनी लवकरात लवकर यांचे देखभाल दुरुस्ती व कामाची सुरुवात करण्यात यावी, हीच आमची अपेक्षा आहे.
आणि कोल्हाडीचे सरपंच सुद्धा आलेले आहे इथं, त्यांच्याकडून बी त्यांचं जाणून घेऊया प्रतिक्रिया.
नाळगाव कोल्हाडी जो रस्ता आहे हा म्हणजे नुसता नाळगाव कोल्हाडी नसून पूर्ण विदर्भाचा जे मलकापूर, देवधाबा, गोराळा जे गाव वाहतूक आहे त्यांचा बाजारीकरण करण्यासाठी किंवा दळणवळण त्यांचं पूर्ण बोदवडशी कनेक्शन असल्यामुळे पूर्ण शिरसाळा मारुतीचे जे श्रद्धाळू दयाळू जे लोक आपले भाविक लोक आहे ते लोक या रस्त्याने वावरत असतात. त्यामुळे बऱ्याचशा प्रकारची छोट्या मोठ्या वाहनांची टू व्हीलर, फोर व्हीलर, मोठमोठ्या गाड्या इकडनं येत राहतात. लोड खूप मोठमोठे लोड असलेल्या वाहनं येत राहतात. त्यामुळे रस्त्याची खूप दयनीय अवस्था झालेली आहे आणि जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर कुठेतरी सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभाग असेल यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी व्हिजिट दिली पाहिजे. मी वारंवार मागे सुद्धा मागे 6 महिन्याच्या आधी मी रस्त्याच्या काट्या तोडण्यासाठी त्यांना पत्रव्यवहार केला होता, तेव्हा कुठे त्यांच्या मागे लागून त्यांना ससेमिरा लावून त्यांनी काम केलं. चिचखेडपर्यंत मी बाबुई काढून घेतल्या. पण आता सुद्धा मला परिवहन महामंडळ उपविभाग मुक्ताईनगर त्यांच्या व्यवस्थापकाचं पत्र आलेलं आहे की आपण आपल्या रस्त्याच्या काट्या काढून घ्या. त्या काट्या काढण्यासाठी सुद्धा मी खाजगीमध्ये माझ्या मोबाईलद्वारे भ्रमणध्वनी त्यांच्याशी बोलणं केलं की त्या काट्या काढा, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कुठल्याच प्रकारचा मला दुजोरा आलेला नाही. आज परिस्थिती अशी आहे की शाळकरी मुलं असतील, बस असेल, व्हॅन असेल, सर्व या रस्त्याने वावरत असतात. कुठल्या प्रकारची मुलांना इजा झाली, काही झालं तर याचा सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभाग राहील असं मला वाटतं. गावाचा लोकनियुक्त सरपंच या नात्याने मी अशी विनंती करतो प्रशासनाला की त्यांनी यामध्ये लक्ष घालून तात्काळ कार्यवाही करावी, तात्काळ टेंडरिंग रिओपनिंग करावी आणि काम करावं. जे कामाचं डागडुजीकरण बाकी असेल, ज्या कामाचं प्रस्तावीकरणामध्ये ज्या कामाची तरतूद असेल, कामाची देखभाल दुरुस्तीचा तो त्या ठेकेदाराला जिम्मेदारी असेल, ते आपण त्याचं अवलोकन करून शासनाने त्या विषय लक्षात घेऊन याच्यावरती कार्यवाही पुढील कार्यवाही करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. गावाचा हेतू, गावाचा प्रामाणिक हेतू असल्यामुळे सर्व नागरिक असतील, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सोभाभाऊ निकम आहेत, सर्व उपसरपंच उमेश भाऊ कोळकर आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहे निळकंठ बोरले आहे, प्रफुल्ल लढे आहे, त्यानंतर गिरीश भाऊ लढे आहे, सर्व ठिकाणी राहुल भाऊ मोरे आहे, ग्रामपंचायत ऑपरेटर आहे. त्या परिस्थिती अशी आहे की सर्व सदस्यांना, सर्व ग्रामपंचायतचा आमचा कुठल्या प्रकारचा पक्षपाती हेतूपणा न ठेवता, कुठल्याच प्रकारचं राजकारण न करता आम्हाला सर्वांना वाटतं की गावाचा मार्ग चांगला झाला पाहिजे, आमचा एकच प्रामाणिक हेतू आहे. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांना परत कळकळीची विनंती की त्यांनी यावर कारवाई करावी, नाहीतर मला माझ्या ग्रामपंचायततर्फे कुठल्या प्रकारचं आंदोलन, कुठल्या प्रकारचं कारवाई करायची त्याचा विचार करावा लागेल.
धन्यवाद.
नितीन सुरवाडे, जिल्हा प्रतिनिधी, GS9.